शेगावात अन्न व औषध प्रशासन विभागाची धडक कारवाई. विमल पान मसाला आणि तंबाखूचा मोठा साठा जप्त. अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने शेगाव शहर येथील अग्रसेन चौकातील प्रीतम ट्रेडर्स या दुकानावर छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या छाप्यात केशरयुक्त विमल पान मसाला, V1 तंबाखू आणि विविध प्रकारच्या प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आणि सुपारीसह एकूण रुपये 24,572 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अन्न सुरक्षा अधिकारी श्री गुलाबसिंग वसावे यांनी शेगाव शहर पोलीस आणि पंचाच्या उपस्थितीत 9 जुलै रोजी सायंकाळी ही कारवाई केली. प्रीतम ट्रेडर्सचे मालक प्रीतम कमलकिशोर टिबडीवाल, वय 39, यांच्या विरोधात अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006च्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या तंबाखूजन्य पदार्थामध्ये विमल पान मसाल्याचे विविध पॅकेट्स, V1 तंबाखू तसेच नीलू गोल्ड आणि रेक्स गोल्ड स्वीट सुपारीचा मोठा साठा आढळला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अन्न व औषध प्रशासनाचे स्पष्ट केले आहे की अन्न आणि तंबाखूविषयक उत्पादनाचे वितरण व विक्री अन्न सुरक्षा कायद्यानुसार नियंत्रित आहे आणि नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर यापुढेही कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.